नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
विमानतळ पोलीस ठाण्याचे प तपास पथकातील कर्मचारी दादासाहेब बर्डे आणि ज्ञानदेव आवारी यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दुचाकी मोटरसायकल चोऱ्या करणारे दोन इसम चोरीचे बुलेट मोटरसायकलसह संजय पार्कमध्ये आहेत. सदरची बातमी तपास पथकाचे प्रभारी श्री विजय चंदन, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना कळवली. त्याप्रमाणे स्टाफच्या मदतीनं विमानतळ तपास पथकाने सापळा रचून चोरीची बुलेट मोटरसायकल आणि त्यावरील दोन इसम नामे मनीष सिंग जितेंद्र सिंग भदोरिया आणि वयवर्ष एकवीस, महादेव नगर, अवधूत बंगल्याच्या बाजूला, लोहगाव, पुणे, कार्तिक अनिल फुलपगार वयवर्ष एकवीस, लोहगाव, पुणे यास ताब्यात घेतला आहे. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक तपास करता एकूण दहा चोरीच्या मोटरसायकल मिळून आल्या आहेत. त्यापैकी विमानतळ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सात दुचाकी चोरीचे गुन्हे, कोथरूड पोलीस स्टेशनचे हद्दीतील एक दुचाकी चोरीचा गुन्हा उघड करण्यात आला आहे. तसेच उर्वरित दोन मोटरसायकलबाबत तपास सुरू आहे. नमूद आरोपी यांच्याकडून एकूण सात लाख रुपये किमतीच्या दहा दुचाकी मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या आहेत. आरोपी सदरची कारवाई ही माननीय श्री मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, पुणे शहर, माननीय श्री हिम्मत जाधव, पोलीस उपायुक्त, परिमंडळ चार, पुणे शहर, श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त, येरवडा विभाग, पुणे शहर यांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक गुन्हे श्रीमती आशालता खापरे, विमानतळ पोलीस स्टेशन, पुणे शहर यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विजय चंदन, पोलीस कर्मचारी रुपेश पिसाग, शैलेश नाईक, राकेश चांदेकर, अंकुश जोगदंडे, योगेश थोपटे, दादासाहेब बर्डे, ज्ञानदेव आवारी, हरिप्रसाद पुंडे, लालू कन्हे, गिरीश नाणेकर, रुपेश तोडेकर यांच्या पथकाने केली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.